नमस्कार मित्रांनो, मी Eknath Lathe, P S I दोन हजार बावीस रँक टू, तलाठी दोन हजार तेवीस. हा व्हिडिओ बघण्यामागचा बनवण्यामागचा उद्देश हा की पूर्वपरीक्षा कंबाईन एम पी एस सीची ग्रुप बी आणि ग्रुप सीची कंबाईन याची पूर्वपरीक्षा पास कशी करावी यासाठी यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर त्याचा काही फॉर्म्युला आहे का, त्याची प्रीची मायक्रो लेवलला अभ्यासाची प्लॅनिंग कशी असावी ते आपण आज बघणार आहोत. त्यातही आज आपण इतिहास विषयाचा इतिहास विषयाची प्लॅनिंग कशी असावी, इतिहास विषयावर कोणत्या प्रकारावर भर द्यावा, कोणत्या घटकावर उपघटकावर भर द्यावा हे आपण आज बघणार आहोत. तर मी जे घटक सांगतो आहे ते तुम्ही एका वहीवर लिहून घ्या. पहिला घटक आहे समाजसुधारक. यातही समाजसुधारकामध्ये शाहू, फुले, आंबेडकर, आगरकर, कर्वे हे पाच समाजसुधारक. इतरही समाजसुधारक महत्त्वाचे आहेत, ते पण आपल्याला अभ्यासून घ्यायचे आहेत, पण पाच समाजसुधारकावर आजपर्यंत जास्तीत जास्त प्रीला प्रश्न विचारले गेलेले आहेत. दुसरा घटक आहे सामाजिक व धार्मिक संघटना. तिसरा घटक आहे राजकीय संघटना. चौथा घटक आहे वृत्तपत्रे. पाचवा घटक आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव. सहावा घटक आहे काँग्रेस म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, त्याचं अठराशे पंच्याऐंशीपासून ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतच्या सेशन्स, त्याचा अध्यक्ष कोण होता, त्या सेशन्समध्ये काही ठराव झाले होते का जे की आजच्या आपल्या भारतामध्ये किंवा राज्यामध्ये रिलेव्हन्सी आहे त्यांची, त्याची रिलेव्हन्स रिलेव्हंट आहेत, अशा काही घटना आहेत का जे की त्या सेशनमध्ये झाल्या होत्या, त्या सेशनमध्ये ठराव झाले होते, ते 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 सेशन्स करून घ्यायचे. सातवा घटक आहे क्रांतिकारी चळवळ. आठवा घटक आहे शेतकरी चळवळ. नववा घटक आहे कामगार चळवळ. दहावा घटक आहे आदिवासी चळवळ. अकरावा घटक आहे महिला चळवळ आणि बारावा घटक आहे अस्पृश्यता निवारण किंवा अस्पृश्यता चळवळ. तर आता यातही या घटकामध्ये काय करायचं आहे बघा आपल्याला. सामाजिक व धार्मिक संघटना कधीपासूनच्या, तर मला वाटते एकोणीसशे सॉरी अठराशे सोळापासून जेव्हा राजा राममोहन रॉय यांनी प्रबोधनाची चळवळ भारतामध्ये चालू केली होती तेव्हापासूनच्या सामाजिक व धार्मिक संघटना ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं तेव्हापर्यंतच्या जेवढ्या काय सामाजिक आणि धार्मिक संघटना आहेत ते करून घ्यायचे आहेत. त्यांचे नावं, कोणकोणत्या संघटना आहेत ते नावं, त्यात कोणकोणते सभासद होते, त्यांची स्थापना कधी झाली, काही काही महत्त्वाचा पॉईंट त्या असं संघटनेशी आहे का जे की आता आपल्या आत्ताच्या काळात किंवा आत्ताच्या वेळेत आपल्याला रिलेव्हंट आहे, तो पण बघून घ्या. आणि राजकीय संघटनामध्ये अठराशे अडतीसपासून ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतच्या राजकीय संघटना आपल्याला बघायच्या आहेत. राजकीय संघटना अठराशे पंच्याऐंशीला इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली होती, ती एक राजकीय संघटनाच आहे, पण त्याही अगोदर काही राजकीय संघटना स्थापन झाल्या होत्या, ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. जसं की बॉम्बे असोसिएशनची स्थापना अठराशे बावन्नला झाली होती. अठराशे सदुसष्टला अठराशे सदुसष्ट का अडुसष्टला सार्वजनिक सभेची स्थापना झाली होती. या अशा काही राजकीय संघटना अठराशे पंच्याऐंशीच्या अगोदर स्थापन झाल्या होत्या, त्यासुद्धा बघणं गरजेचं आहे. शिवाय अठराशे पंच्याऐंशीच्या नंतरही काही राजकीय संघटना स्थापन झाल्या असतील तर ते बघायचं आहे आपल्याला. तर त्यातही काय बघायचं आहे, कोणती राजकीय संघटना आहे, त्यांचं नाव, त्यात कोणकोणते सभासद होते, ते सभासद, त्यांचा काही उद्देश होता का त्या राजकीय संघटनेचा, ते उद्देश एवढं बघून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि ह्या राजकीय संघटना फक्त आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतच्याच करायच्या आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत नंतरही काही राजकीय संघटना स्थापन झाल्या होत्या, पण ते आपल्याला परीक्षेला, पूर्वपरीक्षेला तरी विचारल्या जाणार नाहीत. तिसरा घटक, चौथा घटक आहे वृत्तपत्रे. वृत्तपत्रामध्ये वृत्तपत्राचं नाव, ते कोण्या भागातून कुठून कोण्या ठिकाणाहून चालू होतं किंवा प्रसिद्ध होतं होत होतं ते बघणं, कुणं चालू केलं होतं आणि त्यांचे काही इतर सभासद किंवा संपादक होते का, ते संपादक बघणं गरजेचं आहे. शिवाय त्या वृत्तपत्रां वृत्तपत्रांनी काही काही विचार मांडले होते का, प्रोग्रेसिव्ह विचार मांडले होते का, तर ते प बघणं गरजेचं ते बघणं गरजेचं आहे आपल्याला आपल्यासाठी. पाचवा घटक आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्नचा उठावमध्ये ठिकाण कुठल्या कुठल्या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता, त्यांचं नेतृत्व कोणी केलं होतं, नेतृत्व करताना त्याला प्रतिनेतृत्व कोणी केलं होतं, म्हणजे की ब्रिटिशाकडून कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी तो उठाव दडपला होता ते बघणं गरजेचं आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अगोदरची कारणं काय होती, अठराशे सत्तावन्नचा उठाव ॲक्च्युअल कसा झाला, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नंतर परिणाम काय झालेत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. सहावा घटक होता काँग्रेस. काँग्रेस म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस. या सेश याचा आपण मगाशी बघितलेलं आहे की अठराशे पंच्याऐंशीपासून एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतचे कुठं कुठं त्यांचे सेशन्स झाली, म्हणजे प्रत्येक प्रत्येक इयर वाईज सेशन्स बघायचे आहेत आपल्याला. अठराशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी असं एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत सेशन्स कोणत्या ठिकाणी झाले, त्यांचे अध्यक्ष कोण होते, त्यांचे काही स्पेसिफिक महत्त्वाचे काही ठराव त्या सेशनमध्ये झाले होते का, ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. सातवी सातवा टॉपिक होता आपला क्रांतिकारी चळवळ. क्रांतिकारी चळवळीमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळी बघायच्या आहेत, बंगालमधल्याही क्रांतिकारी चळवळी बघायच्या आहेत आणि उत्तर भारतीय काही क्रांतिकारी चळवळी होत्या का तेही बघणं गरजेचं आहे प्रीसाठी तरी. त्या क्रांतिकारी चळवळीमध्ये आपले क्रांतिकारक, त्यांची कामं, त्यांच्या काही क्रांतिकारी संघटना आहेत का त्या संघटना, त्यांचे काही कट, काही घटना घडलेल्या आहेत ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आठवा घटक आहे शेतकरी चळवळ. शेतकरी चळवळमध्ये आपल्याला उठाव झाला होता अठराशे पंच्याहत्तरमध्ये महा महाराष्ट्रामध्ये, तो बघणं गरजेचं आहे शेतकरी उठाव. शिवाय एक उत्तर भारतामध्ये शेतकरी चळवळ जी नंतर पुनरुज्जीवित झाली होती ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याच्यात त्या संघटना, त्या संघटनांची शेतकरी संघटनांची ने नेतृत्व कोणी केलं होतं, ते नेतृत्व चे सभासद कोण कोण आहेत ते बघणं गरजेचं आहे. त्यांचे काही काम आहेत का ते बघणं गरजेचं आहे. आणि नववा घटक आहे कामगार चळवळ. कामगार चळवळीतही असंच की कामगार चळवळीचं कोणत्या संघटना होत्या का, त्यांचे काही वृत्तपत्र होते का, त्या संघटनाचं नेतृत्व कोणी केलं, त्यांचे अध्यक्ष कोण होते, उपाध्यक्ष कोण होते, त्यांचे सभासद कोण होते, हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. कामगार चळवळ साधारणतः अठराशे पंच्याहत्तरपासून चालू झाली असं मला वाटतं, आता मला नक्की आठवत नाही आहे. पण अठराशे जे काय आहे ते काळ कामगार चळवळीचा तो एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंतच क करणं गरजेचं आहे आपल्याला. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरही कामगार चळवळीशी संघटना निगडीत काही घटना, काही संस्था किंवा काही राजकीय संघटना स्थापन झाल्या होत्या, ते आपल्याला परीक्षेला काही विचारणार नाहीत, म्हणून ते काही करू नका. दहावा घटक होता आदिवासी चळवळ. आदिवासी चळवळीमध्ये महाराष्ट्रातली आदिवासी चळवळ खास करून बघा. शिवाय आदिवासी उठाव, आदिवासी उठावसुद्धा झालेले आहेत आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात. ते उठावसुद्धा पहा, कोणकोणत्या ठिकाणी उठाव झाला होता, त्याचं नेतृत्व केलं होतं, कोणी केलं होतं, त्याला प्रत्युत्तर कोणी दिलं होतं, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. अकरावा घटक होता महिला चळवळ. आता असा ट्रेंड आहे की प्रीला महिला चळवळीवर जरा जास्त प्रश्न विचारल्या जात आहेत, म्हणून महिलांशी निगडीत कोणत्या संस्था आहेत का, सुरुवातीला कोणती सर्वात अगोदरची संस्था होती महिलांची, त्या कुणी कोणत्या महिलेने स्थापन केली होती, त्यांचे सभासद कोण आहेत, ते पाहणं गरजेचं आहे आपल्याला. बारावा घटक होता अस्पृश्यता निवारण किंवा अस्पृश्यता चळवळ. ह्यातीलही आपल्याला त्यांचं नेतृत्व कुणी केलं अस्पृश्यता चळवळीचं, त्यांच्यात त्यांचे काही वृत्तपत्र होते का, त्यांचे काही विचार होते का, ते बघणं गरजेचं आहे. आता या सर्व टॉपिकचा अभ्यास कसा करायचा? समाज आता फॉर एक्झाम्पल समाजसुधारक हे एक प्रकरण आहे, तर समाजसुधारक हे प्रकरण आपण मी सांगितलेल्या पुस्तकातून वाचून घ्यायचं, समाधान महाजनच्या सरांच्या पुस्तकातून. ते प्रकरण पूर्ण वाचन वाचून झालं, एक दोन वेळेस त्याचं रिव्हिजन झालं की मग आपल्याला previous year question paper previous year question पेपरसाठी हे ब हे बघ हे हे पुस्तक आहे आपल्या सिक्स्थ एडिशन जुलै दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस ते दोन हजार अकरापर्यंतचे ते याच्यात प्रश्न प्रश्नपत्रिका प्रश्न आहेत. आणि हे लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक आहे, यात एकवीस हजार प्लस प्रश्न आहेत. त्यात समाजसुधारकावर कोणते प्रश्न विचारलेत ते ते पण आहे. मग समाजसुधारकाचं काय करायचं आपल्याला, समाजसुधारकाचं वाच बुक्समधून वाचन करायचं आहे. मी जे सांगितलं त्या बुक्समधून त्या बुक्समधून वाचन झालं, रिव्हिजन झालं की नंतर आपल्याला त्या समाजसुधारकाच्या प्रकरणावर कोणकोणते प्रश्न विचारले आहेत हे आत्ता मी सांगितलेल्या पुस्तकातून बघून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा आपल्याला आपल्याकडे कंप्लीट एक अभ्यास होईल. कंप्लीट म्हणजे नाईंटी नाईन नाईंटी पर्सेंट होईल, टेन पर्सेंट अनप्रिडिक्टेबल असतं प्रीमध्ये, काही प्रश्न विचारतात, तर त्यावरही आपण काम करू. त्यासाठी मी तुम्हाला एक बूस्टर बूस्टर सिरीज चालू करणार आहे. म्हणजे आपण पुस्तकं, previous year question paper, syllabus वाचला की आणखी काही आपल्या अभ्यासासाठी पाहिजे का किंवा आणखी जास्त मार्क्स मिळवता येतील का, यासाठी मी बूस्टर डोज नावाचा एक सिरीज चालू करणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मी एक्स्ट्रा माहिती त्या टॉपिकशी निगडीत तुमच्याशी शेअर करणार आहे. तसंच मग समाजसुधारक व धार्मिक संघटना, सा सामाजिक व धार्मिक संघटना, राजकीय संघटना, वृत्तपत्रे, इतरही प्रकरणाचं तसंच करायचं आहे प्रत्येक प्रकरणाचं आपल्याला. तर हा आहे आपल्या इतिहासाचं डिकोडिंग, म्हणजे की इतिहासाच्या मायक्रो लेवलला प्लॅनिंग कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ. Thank you.